तर ही टेक्नॉलॉजी विशेष करून महाराष्ट्रात का एकदम पॉप्युलर झाली? कारण मग हा rain pipe पॉप्युलर का झाला? कारण तर तुम्ही जर rain pipe विकत घेत असाल मार्केटमधून तर या सर्व गोष्टींची शहानिशा करून घ्या. आज मी तुमच्याशी बोलणार आहे जगातील सर्वात स्वस्त स्प्रिंकलर इरिगेशन तुषार सिंचनाबद्दल, हिरा rain pipe. बघा, ही टेक्नॉलॉजी सुरुवातीला इस्रायलमधून भारतात आली. साधारण दोन हजार तेराला तेरापासून अठरा एकोणावीसपर्यंत हे सर्व माल इम्पोर्ट होत होता इस्रायलमधून किंवा त्याच्यानंतर चायनामधून हा इम्पोर्ट होत होता. पण आजच्या तारखेला जोही rain pipe भारतात विकला जातोय कुठल्याही कंपनीचा, हा सर्व मेड इन इंडिया आहे, कारण ही टेक्नॉलॉजी आता भारतात उपलब्ध झाली. तर ही टेक्नॉलॉजी विशेष करून महाराष्ट्रात का एकदम पॉप्युलर झाली? कारण कांद्याचं पीक हे असं पीक आहे की जे चांगलं आलं, चांगला भाव भेटला तर शेतकऱ्याला चांगला नफा भेटतो, नाहीतर मग तो रडवतो. तर जेव्हा कांद्याच्या पिकाला ठिबक सिंचन करायची वेळ येते ना, तेव्हा प्रॉब्लेम काय येतो की कांद्याच्या पिकाला एका बेडवर दोन लाईन टाकाव्या लागतात. जसं कपाशी चार चार फुटावर एक लाईन येते, तसं हे दोन दोन फुटावर एक लाईन येते. त्याच्यामुळे ठिबक सिंचनाचा खर्च डबल होतो. हा कांद्याच्या पिकाचा आणि ठिबक सिंचनाचा प्रॉब्लेम होता. मग स्प्रिंकलर सिंचनचा विषय आला की बाबा कांद्यासाठी आपण तुषार सिंचन वापरू. तर जे ट्रॅडिशनल स्प्रिंकलर होते, नऊ नोजर आठ नोजर भेटतात, वीस पंचवीस पाईपं भेटतात. तर तिच्यात अडचण काय येते की पाण्याचा जो थेंब आहे तो मोठा असल्यामुळे जेव्हा तो कांद्याच्या आजूबाजूला पडतो तर कांद्याचे ते मातीची झीज होते, ते माती तिथून उडते, कांदा उघडा पडतो. कांदा उघडा पडला की त्याची वाढ थांबते. समजा चुकून तो थेंब कांद्यावर पडला तर कांद्याला मार बसतो, कांदा वर्षभर टिकत नाही. आणि त्याच्या उपर तो थेंब जर कांद्याच्या नाभीमध्ये पडला तर कांदा तिथल्या तिथे सडतो. हा त्याच्यासोबतचा प्रॉब्लेम होता. म्हणून कांद्यासाठी मिनी स्प्रिंकलर नावाचे स्प्रिंकलर डेव्हलप झाले. पण त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम काय की थोडा खर्च जास्ती जात होता. मग हा rain pipe पॉप्युलर का झाला? कारण याच्यामधून जो पाण्याचा थेंब आहे ना हा छोटा आहे. खरं सांगायचं तर हे थोडं अनटेक्निकल प्रॉडक्ट आहे स्प्रिंकलरपेक्षा, पण शेतकऱ्यांनी याला खूप पसंती दिली आहे. तर मग हा पॉप्युलर का झाला? कारण शेतकरी लोकांनी त्यावेळेस काय केलं की बाबा समजा दोन एकर क्षेत्र आहे, समजा हे असं मानूया की दोन एकर आहे एखाद्या शेतकऱ्याचं, आणि इथे त्यांनी काय केलं, सबलाईन टाकली आणि एकच एकरचं rain pipe घेतलं आणि एक एकरमध्ये समजा एवढं त्यांनी असं सिंचन करून घेतलं आणि काम झालं की हे उचलतील आणि पुढे टाकतील, पाईप तोच ठेवतील किंवा पाईप नवीन लावतील, पण इथून याला विलग करतील, इथे कॉक असतात आणि ह्या जो rain pipe आहे हा पुढे लावतील. आता हा जो rain pipe आहे ना हा साधारण दहा दहा फुटावर येतो, त्याच्यामुळे खूप सारं उचल साचर नसतं यात. तर अशा पद्धतीने झाल्यामुळे काय झालं की मोठं क्षेत्र पण कमी पैशात रेन पाईपमध्ये कव्हर व्हायला लागलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या रेन पाईपला फार पसंती दिली. पण बघा, जेव्हा एखादी टेक्नॉलॉजी वाढत असते ना तर त्यात काही चुकीच्या गोष्टी पण येतात. सुरुवातीला मी सांगितलं की I rain pipe import व्हायचा, त्याच्यानंतर भारतात बनायला लागला. तर भारतात बनायला लागला तर समजा कळत किंवा न कळत काही चुक्या झाल्या बनवणाऱ्यांकडनं की बाबा ते जे छिद्र होतं ते रेझर पंचिंग नव्हतं, त्याच्यामुळे जेव्हा प्रेशर यायचं तेव्हा ते छिद्र मोठं वगैरे होऊन जायचं. पण आता जी कुठली कंपनी रेझर तंत्रज्ञानाने rain pipe बनवते ना त्यांना हा प्रॉब्लेम येत नाही. सुरुवातीला याची फिटिंग अवेलेबल नव्हती, पण आता पूर्णपणे फिटिंग अवेलेबल आहे. पण आत्ता काय गैरप्रकार चालू आहे रेन पाईपमध्ये, तर बघा rain pipe आम्ही पण जो देतो ना त्या रेन पाईपचा जो डायमीटर आहे हा चाळीस एम एम आहे आणि लोकांनी काय केलं, बत्तीस एम एमचा rain pipe आणला, वीस एम एमचा rain pipe आणला, तर ते चुकीचं आहे. चाळीस एम एमचा rain pipe सक्सेस झालेला आहे, लक्षात ठेवा. शेतकऱ्यांनी चाळीस एम एमच्या रेन पाईपला पसंती दिली होती, पण आता कसं आहे की बाबा स्वस्त द्यायचं, काहीतरी दुसऱ्यापेक्षा कमी द्यायचं, म्हणून लोकांनी बत्तीस एम एम पण बनवला, वीस एम एम पण बनवला. हा एक प्रॉब्लेम झाला. दुसरा प्रॉब्लेम की बघा आजपर्यंत आम्हाला एक सिंगल कंप्लेंट आली नाही की तुमचा rain pipe प्रेशरमुळे फुटला फाटला. तर हा का नाही येत, कारण आम्ही जे शंभर मीटरचं बंडल बनवतो ना ब चाळीस एम एमचं, याचं वजन येतं जवळपास चार किलो आणि मार्केटमध्ये जो rain pipe विकला जातो त्याचं वजन आहे तीन किलो, अडीच किलोपासून उपलब्ध आहे. मग त्याची थिकनेस जर कमी झाली तर त्याचं प्रेशर रेटिंग कमी होईल आणि तो फुटायचा प्रसंग वाढायला लागला. तर तुम्ही जर rain pipe विकत घेत असाल मार्केटमधून तर या सर्व गोष्टींची शहानिशा करून घ्या की बाबा त्याचं छिद्र रेझर पंचिंग पाहिजे, त्याचं डायमीटर चाळीस एम एम पाहिजे आणि त्याने कमीत कमी दीड दोन अडीच के जी प्रेशर घेतलं पाहिजे, तो फुटायला नको, त्याचं वजन शंभर मीटरचं चार किलोच्या आसपास पाहिजे, कमी नको. आता जे रॉ मटेरियलचा विषय, आम्ही जो rain pipe बनवतो हा प्युअर व्हर्जिन मालापासून बनवतो. काही लोक रिप्रोसेसपासून बनवायला लागले, पण आता त्या विषयात न बोललेलं बरं. तर रेन पाईपबद्दल बोलतो की बाबा याला छिद्र पाडलेले असतात, तर हा पावसासारखा पाऊस पाडतो दोघी बाजूला, इकडे पाच सहा फूट पाडतो, इकडे पाच सहा फूट पाडतो. याच्या आधी आम्ही रेन पाईपवर हिंदी चॅनलवर एक व्हिडिओ टाकली आहे की जिथे आम्ही ॲक्च्युअल rain pipe किती पाणी मारतो हे मोजून दाखवलं आहे, तर तिथे ते आलं होतं पंधरा फूट. मग आम्ही याला दहाच फुटावर टाक का टाकायला होतो, कारण स्प्रिंकलर इरिगेशनमध्ये ओव्हर रॅपिंग होणं फार जरुरी असतं. जर ओव्हर रॅपिंग झालं नाही तर तिथे ड्राय पॅच राहतो आणि त्याच्यामुळे पिकाची एक समान वाढ होत नाही. तर हे टाळण्यासाठी ओव्हर रॅपिंग केलं पाहिजे. तुम्ही जे ट्रॅडिशनल स्प्रिंकलर वापरता तिथे तुम्ही झेड पॅटर्न वापरतात किंवा ते स्प्रिंकलर जर पन्नास फूट पाणी मारतं तर तुम्ही तीस फूटच पंचवीस फूटच कन्सिडर करतात. तर सेम इथे पण त्याचा तसा उपयोग केला पाहिजे. आता rain pipe फ्लेक्झिबल आहे, काम झालं म्हणजे तुम्ही त्याला व्यवस्थित ठेवून देता कमी जागेत, म्हणून पण लोकांनी त्याचा एक वर्ष जो खर्च केला तो पुढे तीन चार पाच वर्ष वापरला. आमच्याकडनं जर rain pipe घेतला तर ना त्याची फुटण्याचा प्रॉब्लेम आहे ना त्याचा उन्हात फाटण्याचा प्रॉब्लेम आहे. सर्व गोष्टींची आम्ही दोन वर्षे गॅरंटी घेऊ, याच्याबद्दल म्हणजे कुठेच तुम्हाला अडचण येणार नाही.
इथे तेच दाखवलं की फिटिंग कशी करायची, की बाबा एक पी व्ही सी पाईप घ्यायचा आणि त्याला सर्व्हिस लॅडर किंवा टीच्या माध्यमातून असे rain pipe दहा दहा फुटावर लावायचे असतात. समजा त्या बाजूला क्षेत्र आहे तर सेम असंच तिकडे वाढवू शकतात. जसं मी सांगितलं की चार एकर क्षेत्र आहे आणि समजा तुम्ही एकच एकरचा rain pipe घेतला तर इथून हा बघा हा कॉक दाखवलेला इथे, तर इथून हा पुढून काढून टाकायचा आणि पुढच्या कॉकला जोडायचा. तर ह्या पद्धतीने उचल साचर हे तंत्रज्ञान करता येतं. rain pipe बघा शंभर मीटरचा येतो, म्हणजे तीनशे अठ्ठावीस फुटाचा येतो. तर साधारण याचे तीन तुकडे केले पाहिजे. शंभर एकशे दहा फुटाच्या लांबीपेक्षा जास्ती चाळीस एम एमचा rain pipe टाकला नाही पाहिजे, कारण तुम्ही जर तो जास्ती टाकला तर प्रेशर कमी जास्त होईल, पाणी कमी जास्त फवारेल, तुमचं पिकाची असमान वाढ होईल. तर तुम्ही एका रेन पाईपचे तीनच तुकडे केले पाहिजे. मध्यंतरी एक रेन पाईपच्या आमच्या व्हिडिओवर कमेंट आली होती की बाबा एक समान पाणी मारत नाही, शंभर फुटापेक्षा पुढे पाणी मारत नाही. बरोबर आहे, आम्ही म्हणतच नाही की शंभर एकशे दहा फुटापेक्षा जास्ती लांबी टाका, कारण ही टेक्नॉलॉजी जशी आहे हिच्यात तुम्ही आता तुम्ही टू व्हीलर घेतली तर म्हणू नाही शकत की मी आकाशात उडेल, तर ती टेक्नॉलॉजीची लिमिटेशनच आहे असं म्हणू आपण की बाबा शंभर एकशे दहा फुटाचे एका रेन पाईपचे तीन तुकडे करा आणि त्या पद्धतीने त्याचं शेताचं तुम्ही ड्रॉइंग करा. ड्रॉइंगबद्दल भरपूर साऱ्या व्हिडिओ मी बनवले आहेत, तिथून त्याची आयडिया तुम्ही घेऊन घ्या. इथे एका एकराला लागणाऱ्या रेन पाईपचं कोटेशन मी दिलेलं आहे की सहा रेन पाईपचे बंडल देतो आम्ही, जॉईनर अठरा देतो, एंड कॅप अठरा देतो, जे G I reducer, hex snapper, bend आणि बॉलवर हे सर्व नग, त्याची किंमत बघा. ही व्हिडिओ आज बनते, आज जेव्हा पब्लिश होईल दोन तीन वर्षानंतर होऊ शकतं की याची किंमत कमी जास्त होईल. नंतरून लोक म्हणतात की बाबा तुम्ही किंमत बदलवली म्हणून. आता जे सांगून दिलं की बाबा एक दोन वर्ष ही किंमत आम्ही मेंटेन करू शकतो, त्याच्यानंतर जर महागाई वाढली, काही अडचण आली तर थोडीफार रेट वाढू शकतात. तर एका एकराचं कोटेशन दहा हजार नऊशे ऐंशी रुपयात ह्या रेन पाईपचं जात असतं. तरी तुम्हाला जर ह्या रेन पाईपचा उपयोग करायचा असेल, अजून काही प्रश्न असतील तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात. तुम्ही त्यांना कॉल करा आणि याच्याबद्दल अधिकची माहिती जाणून घ्या. धन्यवाद.